त्याला त्यांनी मर्यादा घातली, चांगले उलट ते वर्षानुवर्ष जात आहेत.
विधेयक चांगलं म्हणजे त्यांच्याकडून होत नाही म्हणून ते लांबवलेलं आहे.
असं नाहीये,
सहा महिन्यामध्ये करायला पाहिजे, ते एक वर्ष करताय.
शहरातून दबाव येतो प्रत्येक जिल्ह्यातून.
बरेच प्रस्ताव वरती येऊन पडलेले आहेत, दोन दोन वर्ष झालेले आहेत.
नाही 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 प्रत्येक महानगरपालिकेतून ह्याचं आरक्षण काढा, त्याचं आरक्षण काढा, हे चाललेलं असतं.
रेट ठरत नाही ना.
हा, रेट काय आणि कसला काय
सभापती महोदय, हे विधेयक आणलेलं आहे. खरं विधेयकाच्या बाबतीमधला मगाशी विषय निघाला. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायत आणि नगरपंचायतीची व्याप्ती एवढी वाढवलेली आहे की तालुक्याचं ठिकाण असेल, मोठी ग्रामपंचायत असेल, संख्या वीस हजारच्या वरती असली की नगरपालिका, नगरपंचायत करण्याचा आपण निर्णय घेतला. आणि गेल्या एक दोन वर्षापासून हरकती मागवल्या आणि त्यामध्ये डीपी प्लॅन तयार करण्याच्या बाबतीत मला सूचना केल्या.
केली असेल ना.
डीपी प्लॅन दिला. डीपी प्लॅन देत असताना त्याच्या हरकती सूचना नियमानुसार झाल्या. वर्षभर सहा सहा महिने झाले, आठ आठ महिने झाले, तो डीपी प्लॅन वरती येऊन मंजूरच झालेला नाही. हे दुर्दैव आहे. म्हणूनच तुम्ही हे पिरियड जो वाढवून मागताय की तो ठराविक काळामध्ये तो करायला पाहिजे होता, तो झाला नव्हता. खरं म्हणलं तर मगाशी off the record Anil Parab म्हणाले त्याप्रमाणे ह्या डीपी प्लॅन करत असताना तो लोकांवर अन्याय करत नसावा अशा प्रकारची आमची भूमिका आहे.
विधेयक राहिले एक विधेयक, ते त्यांनाही बोलवून घेऊ संपलं.
पण काय होतं, जिसकी लाठी उसकी भैंस. आपण त्या डीपी प्लॅन मध्ये बऱ्याच ठिकाणी विरोधातला माणूस असेल किंवा जाणीवपूर्वक कुठे आरक्षण टाकायचं तशा प्रकारचं आरक्षण टाकण्याचा प्रयत्न केला गेला आणि मग मोक्याची जागा असेल तिथं आरक्षण टाकायचं आणि नंतर मग तिथे ते आरक्षण मागे घेण्यासाठी मग ते वेगवेगळ्या प्रकारच्या क्लुप्त्या लढवल्या जातात.
ते येईल पुष्पा, आठवण जेवायला आठवण जेवायला जाऊ दे ना पुष्पा.
लोकांचा नाईलाज होतो तानाजी सावंत साहेब.
काय करायचं हे आपल्याकडे आपल्याकडे झेरॉक्स करून घे.
आणि मग ते काय म्हणतात की काय चला जाऊन द्या, जागेच्या व्हॅल्युएशन प्रमाणे, म्हणजे प्री प्लान केलेलं एक षडयंत्र आहे. आणि म्हणून हा डीपी प्लान खरं म्हटलं तर कशासाठी बनवतो? अधिकाऱ्यांच्या किंवा काही लोकांची पोटं भरण्यासाठी किंवा त्याचे असलेले फायदा घेऊन लुटमार करण्यासाठी आहे का, याचा सुद्धा कधीतरी विचार करावा लागतो. मी खोटं सांगत नाही. म्हणजे अनेक नगरपालिकेत आम्ही कोरेगावचं एक उदाहरण देतो. कोरेगाव नगरपंचायतीचा डीपी प्लान आपल्याकडे आला, आपल्याकडे तक्रारी पण आल्या असतील. या डीपी प्लान मध्ये ठरवून ठरवून जी माणसं विरोधात आहे, डीपी प्लान तुमचा कसा असायला पाहिजे, पण ठरवून जी माणसं तुमच्या विरोधात आहे त्यांच्यावर आरक्षण टाकली गेली. आणि आरक्षण टाकताना अशी ठरवून टाकली की ती काढायची नाही. मग काही दिवसानंतर मग अनेक ठिकाणच्या नगरपालिका नगरपंचायतीचे अधिकारी किंवा तिथला असलेला महापौर असेल किंवा नगराध्यक्ष असतो तो सांगतो ठीक आहे काढायचं काय बोलायचं बोला, आणि अशा पद्धतीने चर्चा केली जाते आणि मग तडजोड केली जाते आणि मग हरकतीवर तो डीपी प्लान मधला आरक्षण असलेला आरक्षित केलेला भूखंड मग तो मोकळा केला जातो.
काय करता, कोणाला काउंटिंगला जायचंय? तुम्ही जा. साडेचारला आहे ना काउंटिंग?
आणि अशा प्रकारचं मोकळं करणं, आणि मी पण बोलत नाही, तुम्हाला माहित असेल गणेश नाईक खाली सुद्धा म्हणाले, त्यांनी तर
काउंटिंग साडेचारला आहे ना? हां,
आता बिल वाचा कसा टाकला तर
नाही आता त्यापेक्षा कन्क्लूड करा.
हा
उदाहरणं देऊ नका, सारांश सांगा ना, निष्कर्ष सांगा.
मी निकट
तुम्ही अडवत नाहीये, मी फक्त सजेस्ट करते की निष्कर्ष मांडा, कारण तुम्ही मांडू शकता निष्कर्ष वर्णन न करता. तुमचा तेवढा अभ्यास आहे,
ए ताई सभापती महोदया, खोटं सांगत नाही, काय काय लोकांची अख्खी जमिनीच्या जमिनी आरक्षित केल्या गेल्या, त्यांची
माहिती आहे आम्हाला. आम्हाला पुण्याचं उदाहरण आहे.
जमिनी आरक्षित करण्याचा आणि हा डीपी प्लान हा राजकीय नसावा.
नाही नाही, हे पहा
राजकीय येतो डोळ्यासमोर डीपी प्लान करायचा आणि विरोधकांना मग शेवटी सांगायचं तू आमच्याकडे ये, मग तुझा डीपी प्लान मधला तुमचं आरक्षण उठवतो. हे कुठला प्रकार सुरू झाला? अगोदर आमदार फोडत होते, अगोदर पक्ष फुटत होता, फोडण्याचा प्रयत्न करत होते. आता वेगवेगळ्या कायद्याच्या माध्यमातून माणसं आणि कार्यकर्ते फोडण्याचा प्लान होतो आणि त्याचा जिवंत उदाहरण हा डीपी प्लान आहे. आणि म्हणून आपण हा उठतात कसे नाईलाज होतो ना हो तुमच्या दबावाखाली. असं आहे, एखाद्याची अख्खी मोक्याची जागा तुम्ही सांगायची, मग मला तुम्ही सांगा तिथं आरक्षण ठेवलेलं मग तुम्ही उठवता का? हरकती घ्यायला लावता का? मग तुम्ही आरक्षणच टाकू नका ना, तुम्ही आरक्षण टाकता.
शिंदे साहेब, पाच वाजता माननीय उपमुख्यमंत्र्यांना इथे उत्तर देण्यासाठी मी बोलावलंय.
आता तुम्ही हे बिल आणलं, आम्ही सांगत होतो,
नाही नाही, तुम्हाला माझे सुद्धा समजा समजून घ्या ना परिस्थिती.
बरं ठीक आहे जाऊ दे, बरं संपवतो, चल संपवतो भैया, तुझ्यामध्ये संपवतो.
पाच वाजता उपमुख्यमंत्र्यांना बोलावलंय, त्यामुळे तुम्हाला आधी त्याच्या भाषणं अंतिम आठवड्याची करणं गरजेचं आहे.
माझी चला सभापतींचा मान ठेवतो. उदय सामंतजी, अरे ते तुमचे सत्तारूढ पक्षाचे पण बोलणार,
नको एक मिनिटं नाही, दोन मिनिटं नाही, खूप बोलून झालं.
तर सभापतींचा मान ठेवतो, बराच वेळ बोललो असतो. माझी विनंती आहे, उदय सामंत साहेबांसारखा एक चांगला मंत्री उत्तर देताना सक्षम मंत्री आहे, कुठल्या विषयावर सक्षमतेने उत्तर देतो, पण तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे. या बाबतीत तरी न्याय कर द्या, राजकारण ह्या बाबतीत करू नका.
नाही नाही, आता विधेयक
ज्यांचे ज्यांचे चुकीच्या पद्धतीने आरक्षण दिले त्या आरक्षणाच्या संदर्भातून मी तुमच्याकडे यादी आणून देतो आणि ती यादी देताना मी एवढ्यासाठी आता थांबतोय की ती यादी दिल्यानंतर त्या लोकांच्या असलेल्या न्याय देण्याची भूमिका तुम्ही घ्यावी. चुकीचं आरक्षण असेल, जाणीवपूर्वक टाकलेलं असेल आणि अख्खी जमीनच्या जमीन त्याची हे करण्याचा प्रयत्न होत असेल तर तो राजकीय दृष्ट्यातून आरक्षण उठवण्यासाठी यासाठी ह्याच्यामध्ये नियमामध्ये बदल करणं गरजेचं आहे, तो करावा. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करणार आहे, कोरेगाव नगरपंचायतीच्या अनेक लोकांनी मागच्या वेळेला निवडणुकीला साडेचार हजार मतांनी लीड होतं, यावेळेला किती आलं माहिती आहे?
चला कन्क्लूड.
तीनशे.
कारण लोकांची नाराजगी प्रचंड होती. माझी विनंती आहे की त्या लोकांच्या तक्रारी अर्ज आणून देतो आणि तुम्ही धाडस दाखवा, हा आमचा आणलेलं बिल निपक्षपणाने आहे, कोणा अन्याय करणार नाही हे दाखवण्याचं धाडस करावं आणि एवढीच तुम्हाला विनंती करतो. आणि या डीपी प्लॅनमध्ये जे काही तुम्ही मुदतवाढ मागितलेली आहे त्याच्या हरकती घेत असताना एखाद्याची न्याय असेल भूमिका राजकीय दृष्टिकोनातून नसेल त्याला न्याय द्यावा एवढीच विनंती करतो.
महाराष्ट्र.